सध्या सोशल मीडियावरती एकच प्रश्न सगळीकडे चर्चेत आहे, तो म्हणजे 7 जुलै 2025 रोजी सुट्टी मिळणार का? शाळा, कॉलेज, सरकारी ऑफिस, बँका आणि खाजगी कार्यालय बंद राहणार का? आणि असं वाटतंय की जणू पुन्हा एकदा सुट्टीच्या अफवांचा मोसम सुरू झालाय. पण यावेळी गोष्ट तितकी सुद्धा उगीच नाही, कारण या सगळ्यांची शक्यता आहे आणि तो आहे मुहर्रम सारख्या महत्वाच्या सणाची. सध्या सरकारी कॅलेंडरनुसार 6 जुलै 2025 म्हणजेच रविवारी मुहर्रम असल्याचं सांगण्यात आलं आहे. पण लक्षात घ्या की मुहर्रम ही तारीख निश्चित नसते, ती चंद्रदर्शनावरती अवलंबून असते. जर चंद्र 5 जुलैला दिसला तर 6 जुलैला मुहर्रम साजरा होईल. आणि हो, ती सुट्टी आधीच रविवारी आली म्हणजेच एक दिवस वाया. पण जर चंद्र 5 तारखेला दिसला नाही आणि तो 7 जुलैला चंद्रदर्शन झालं तर सरकारकडून 7 तारखेला सार्वजनिक सुट्टी जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि ही शक्यता जर खरी ठरली तर 5 जुलै रोजी शनिवार, 6 जुलै रोजी रविवार आणि 7 जुलै रोजी सोमवार अशा सलग 3 दिवसांचा विकेंड आपल्याला मिळू शकतो. आणि हे एकूणच कित्येकांच्या डोळ्यांसमोर आराम, ट्रिप, गडद झोप आणि मी वेळेवर उठणार नाही असा विचार फिरू लागला असेल. पण थांबा, सध्या ही माहिती निश्चित नाही, कारण 7 तारखेची सुट्टी चंद्राच्या दर्शनावरती आणि सरकारच्या अधिकृत निर्णयावरती अवलंबून आहे. NDTV सारख्या काही मोठ्या वृत्तवाहिन्यांनी या शक्यतेबद्दल बातम्या दिल्या आहेत, पण अद्याप कोणताही अधिकृत निर्णय सरकारकडून आलेला नाही. म्हणजेच तुमचा विकेंड प्लॅन जर तरच्या सावलीमध्ये उभा आहे. तुम्ही जर ट्रिप आणि फंक्शन किंवा कोणताही मोठा प्लॅन करत असाल तर आधी तुमच्या ऑफिस किंवा कॉलेजकडून खात्री करून घ्या, कारण जर 7 जुलैला सुट्टी लागली नाही तर अचानक अनुपस्थित लागणं तुमच्या कामावरती परिणाम करू शकतं. आणि ही केवळ सुट्टीची गोष्ट नाही, तर वेळेच्या नियोजनाची सुद्धा बाब आहे. चंद्रदर्शनावरती अवलंबून सणाचा अनुभव आपण याआधी देखील अनेक वेळा घेतलाय. काही वेळा सुट्टी रविवारी आली आणि काही वेळा ऐन वेळेस सुट्टी बदलली गेली आणि त्यामुळे हा निर्णय 5 किंवा 6 जुलैच्या रात्री उशिरा जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत प्रतीक्षा ठेवणं आणि वर्तनामध्ये लवचिकता ठेवणं हे शहाणपणाचं ठरेल. सर्वसामान्यांसाठी आणि मुख्य म्हणजे नोकरदारांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी ही बोनस सुट्टी ठरू शकते, पण ती अजून देखील पक्की झालेली नाही. आणि म्हणूनच कोणतेही महत्वाचे निर्णय घेताना सरकारी योजना येईपर्यंत थांबा आणि सुट्टी मिळालीच तर तो आनंद साजरा करा आणि जर नाही मिळाली तर एक रविवार हरवलेली संधी म्हणून स्वीकारा. तुम्हाला काय वाटतं, सरकार 7 तारखेला सुट्टी जाहीर करेल का? आणि जर सुट्टी लागली तर तुम्ही नेमकं काय खास प्लॅन करणार आहात? आम्हाला कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की लिहा. आणि हो, जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.